नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 5 July आणि जाणून घेऊ उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये कसे वातावरण राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर याबद्दलचाच आपण जे आहे Havaman andaj या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आजसुद्धा काही भागामध्ये पावसाला जे आहे आपल्याला हजेरी पाहायला मिळाली, तर काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण, तर काही भागामध्ये फक्त वारा वगैरे सुटलेला आहे आणि काही भागामध्ये थोडाफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालेला आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच उद्याच्याला आहे 5 July आणि उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये हवामान कोरडे राहील, याबद्दलचा संपूर्ण Havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जसं की पाहायचं म्हणलं तर आज राज्यामध्ये सध्या जे आहे आपल्या जे आहे पावसाचा जोर काय फार मोठा या ठिकाणी पाहायला मिळत नाही. फक्त जे आहे 15 ते 20 मिनिटाचा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यानंतर जे आहे पुन्हा एकदा हवामान कोरडे राहते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपला आज जे आहे 4 July आणि आज रात्रीच्या दरम्यान जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये, म्हणजे आज रात्री फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदर्भालगतचा जो परभणी आणि नांदेड या भागामध्ये सुद्धा पाऊस राहील. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अकोला, अमरावती, वाशिम, गोंदिया या परिसरामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. या भागामध्ये पाऊस आपला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच नाशिक, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, मुंबई, दापोली, डहाणू, रत्नागिरी, पणजी आणि सावंतवाडी, बेलगाव हा जो परिसर आहे कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच पुणे भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पाऊस राहील. अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि जालना, मालेगाव हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. तसेच आता जे आहे जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमके वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई भागामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये जे आपला पावसाला या ठिकाणी जोर या ठिकाणी पाहायला मिळत आहे, त्या भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. पावसाला उघडीप राहणार नाही. गेल्या काही दिवसापासून मुंबई आणि जो पुणे आणि कोकणपट्टीमध्ये पाऊस सुरू आहे आणि अजूनही उद्याच्याला सुद्धा जे आहे पावसाचा जोर त्या भागामध्ये कायम राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र आणि सोलापूर भागामधील खानदेश भागामध्ये या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान उद्या जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील वातावरण आपलं जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तर दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत म्हणजे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये आज तरी पावसाचे प्रमाण कमी पाहायला मिळाले असेल, म्हणजे आज जरी राज्यामध्ये पाऊस कमी पडला असेल, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाचे वातावरण आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उद्या दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड जिल्हा तसेच जे आहे लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, परळी, केज, जामखेड, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वाशिम म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपला आज तरी राज्यामध्ये जे आपला आज तरी पावसाचे प्रमाण कमी राहिले, परंतु उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा उद्या दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जळगाव जिल्हा, जालना जिल्हा आणि जसे जे आहे पैठण, माजलगाव, अंबड, जितूर, लोणार, बुलढाणा, हास, वाशिम का विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, मानवत, वसमत, पाथरी, बीड, परळी, केज, जामखेड, अहिल्यानगर तसेच जे आहे घोडेगाव, नेवासा, नाशिक, गेवराई, कडाव हा म्हणजे जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान म्हणजे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि राज्यामध्ये जे आहे उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास या ठिकाणी सुरुवात होईल. कारण की जे आहे राज्यामध्ये 5 तारीख आणि 6 तारखेला जे आहे राज्यामध्ये चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे आणि 7 तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये चांगलाच पाऊस पडणार आहे. म्हणजे या आषाढी एकादशीच्या दिवशी आणि उद्याच्या दरम्यान उद्यापासूनच जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. कारण की राज्यामध्ये आज जे आपला आज 4 जुलै आणि राज्यामध्ये आज पावसाचे प्रमाण कमी आपल्याला पाहायला मिळाले, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये चांगलाच पाऊस पडणार आहे उद्या दुपारपासून. तसेच जे आहे हा जे पावसाचे वातावरण आहे आपल्याला सोलापूर भागामध्ये सुद्धा राहणार आहे. म्हणजे जसं की आपण सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. परंतु काही भागामध्ये चांगला पाऊस पडेल तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु या पावसामध्ये जे आहे शेतकऱ्यांच्या पिकांना या ठिकाणी जीवदान भेटेल असा पाऊस या ठिकाणी उद्याच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस सोलापूर भागामध्ये सुद्धा राहील. धाराशिव, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बार्शी, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे कोकणपट्टीमध्ये जे आपला उद्या दुपारपासून राज्य सकाळपासून जे आहे पावसाचे प्रमाण आपल्याला हलका ते रिमझिम राहील, परंतु दुपारनंतर कोकणपट्टीमध्ये जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळे कोकणपट्टीमध्ये परिसरामध्ये आपल्याला जे आहे रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कोकणपट्टी, मुंबई, जो पालघर हा जो परिसर आहे या भागामध्ये उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे कोकणपट्टीमध्ये. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे हा पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे मराठवाड्यामध्ये जे आपला उद्या दुपारपासून ते सायंकाळी 5-6 वाजेपर्यंत पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच खानदेश भागामधील जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, चिखली, परोडा आणि जे आहे हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि नाशिक भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे. उद्या दुपारपासून चांगलाच पाऊस वाढणार आहे. आणि जो नाशिकचा काही भागामध्ये आपल्याला जे पावसाचे प्रमाण कमी पाहायला मिळते, परंतु त्र्यंबक, जव्हार आणि जो डहाणूचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचं इगतपुरी, वाडा आणि पालघर या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. आणि नाशिक परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा मध्यम राहील. निपाण, सिन्नर आणि येवला, कोपरगाव, मनमाड, तालवड आणि वैजापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर थोडा मध्यम स्वरूपाचा राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, कोकण मुंबईचा परिसरामध्ये आणि कोकणपट्टीपणे या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी जास्त पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर.